Preview, preview.
SM Star Marathi.
हिंगोलीत सरकारला घरचा आहेर. काँग्रेसचे विधानसभा माजी आमदार भाऊराव पाटील यांचे कार्यकर्त्या समावेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रति हेक्टरी 25,000 रुपये मदत जाहीर करण्याच्या मागणीसाठी धरणे आंदोलन. हिंगोली राज्यभरातील अतिवृष्टीचा हाहाकारानंतर नुकतीच राज्य सरकारने शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये मदत जाहीर केली, परंतु ही मदत अपुरी असून ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट प्रत्येक हेक्टरी 25,000 रुपये मदत द्यावी, कर्जमाफी झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ कर्ज मंजूर करून द्यावे या मागणीसाठी सरकारचा घटक पक्ष असलेल्या हिंगोली येथील काँग्रेस पक्षाच्या एका माजी आमदाराने आपल्या कार्यकर्त्यांसमवेत या मागणीसाठी एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन केले. यामध्ये हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, जिल्हा परिषद सदस्य तथा माजी शिक्षण सभापती भैया देशमुख सह मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
त्याच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्याच्या मागण्या सरकारकडे मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न. आतापर्यंत प्रत्येक गावामध्ये अजून सर्वे झाला नाही आणि सर्वे होत असताना ज्या सरसगट ओला दुष्काळ म्हणून जाहीर करा ही त्याची प्रमुख मागणी आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी लाभ मिळाला पाहिजे. आणि प्रत्येक शेतकऱ्याला लाभ यासाठी पाहिजे की आपण जर पाहिलं तर सोयाबीनचं उत्पन्न 2.5 आणि 3 पोत्याच्या वर कोणाला झालेलं नाही, म्हणजे 3 क्विंटल झालं. भाव जर 4000 रुपये जर धरला तर फक्त 12,000 रुपये त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी खिशामध्ये यायला लागले आणि खर्च जर पाहिला तर त्या ठिकाणी 20,000 रुपये त्या शेतकऱ्याचा खर्च त्या माध्यमातून झालेला आहे. म्हणून पहिलंच देणं जे लोकांचं उचललं तेच त्या ठिकाणी पोरं त्यांना फेडता येत नाही. येणारं पीक आपण रब्बी पीक कसं घ्यावं, मग हरभरा असो, गहू असो, करडी असो, जे काही रब्बी पीक असेल ते घेण्याकरता त्यांच्याजवळ आज पैसा नाही. म्हणून ओला जर दुष्काळ जाहीर केला तर सर्व शेतकऱ्याला त्या माध्यमातून थोडे बहुत पैसे त्या ठिकाणी मिळतील. दुसरी गोष्ट.
आज लक्षणीय उपोषण करण्याचे आयोजन असे आहे की बऱ्याच वेळा प्रशासनाला निवेदनं दिलेली आहेत की बँकेचा पतपुरवठा आणखीन झालेला नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळालेला आहे पण त्यांना परत बँकेने पतपुरवठा केलेला नाही आणि पावसामुळे त्यांची सर्व पिके गेलेले आहेत. सोयाबीन हे मुख्य पीक गेलेलं आहे शेतकऱ्यांचं आणि त्यांना रब्बीकरता पेरण्याकरता पैसे नाहीत, बँका कर्ज देईनात आणि जे नवीन खातेदार आहेत त्यांना पण बँका कर्ज देईनात.
शेतकऱ्यांना जे प्रशासनाने जे सेनगाव तालुक्यामध्ये 10 मंडळ आहेत, महसूल 6 मंडळ आहेत, त्यापैकी एकाच मंडळाचा फक्त अतिवृष्टी झाली म्हणून असा पंचनामा करून त्यांना ती मदत देण्यात येणार आहे. तरी शासनाला माझी विनंती आहे की शासनाने सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून प्रत्येक शेतकऱ्यांना सरसकट ही मदत दिली पाहिजे आणि ज्यावेळेस ओला दुष्काळ जाहीर केला त्यावेळेस त्या विमाधारक शेतकऱ्यांना लाभ मिळेल. कारण की शेतकरी हा विमा कंपनीकडे विमा दिला बी तरी बी त्यांनी 72 तासात त्याची ऑनलाईन नोंदणी करावी म्हणून शेतकरी खेटे मारून त्याचे ऑनलाईन नेटवर्क नव्हतं, त्याच्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा विम्याचा पण लाभ मिळत नाही.
हिंगोलीहून पांडुरंग कराळेसह सिद्धार्थ कुरे.
सरसकट विम्याचा लाभ द्यावा अशी मी शासनास या लाक्षणिक उपोषणाद्वारे त्यांचं लक्ष वेधतो.
पाहत रहा SM star मराठी, सदैव आपल्या हक्कासाठी.
आजच्या दिवसभरातील ठळक घडामोडींचा थोडक्यात आढावा.